आता आपण पुढची गोष्ट चालू करतोय. मुलांनो, म्हणा, मुलांनो, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय. मी सांगतोय स्वराज्य निर्मितीची गोष्ट, भारतीय इतिहासाच्या गोष्टी. गोष्ट 13वी. मी शिवाजीराजे भोसले बोलतोय. माझं बालपण गेलं शिवनेरी किल्ल्यावर. माझी आई जिजाऊ रोज मला गोष्टी सांगायची, रामाच्या, कृष्णाच्या, भीमाच्या. त्या गोष्टींनी माझ्या मनात एक विचार पक्का झाला, आपलं राज्य आपणच उभं करायचं. तेव्हा जुलमी आक्रमक मोगल बादशाह आणि सुभेदार लोकांवर अन्याय करत होते. गावं जळत होती, माणसं घाबरलेली होती. मी ठरवलं, हा अन्याय थांबवायचाच. मावळ्यांबरोबर खेळायचो, पण मनात एकच जिद्द होती, स्वराज्य स्थापन करायचं. मी मोठा झालो तेव्हा मी तोरणा किल्ला जिंकला. लोक म्हणाले, हा बाळराजा मोठा राजा होणार आहे. मी राजगडावर राजधानी बसवली. माझे मावळे तानाजी, बाजी, नेताजी, येसाजी हे माझे हात होते. आम्ही किल्ल्यांवर स्वराज्याचा झेंडा फडकवला. प्रतापगडावर अफजल खान चालून आला. मी म्हटलं, आई भवानी, मी धर्मासाठी तलवार उचलतोय. त्या दिवशी आमचा विजय झाला. तेव्हा सह्याद्रीच्या डोंगर दऱ्यांमध्ये एकच वाक्य घुमलं, हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी. त्या आवाजात भीती नाही, दहशत नाही, स्वाभिमान होता. लोकांच्या मनात उमटलं, हा आपला राजा आहे. मुलांनो, मी आज सिंहासनावर नाही, पण मी स्वराज्याचं स्वप्न बघितलं, पूर्ण केलं आणि भारताला स्वराज्य शिकवलं. माझं स्वराज्य आजही तुमच्या मनात जगतंय. जेव्हा तुम्ही प्रामाणिकपणे, धैर्याने इतरांसाठी काम करता, ते स्वराज्यासाठीच केलेलं काम आहे. तेव्हा माझं नाव पुन्हा घुमतं. जय भवानी, जय शिवाजी, शिवाजी महाराज की, भारत माता की जय हिंद.